नमस्कार मंडळी, Swami Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत आपल्या घराचा दरवाजा कोणत्या दिशेला आहे, तुमच्या मुख्य दरवाजाच्या दिशेनुसार लक्ष्मीला घरात आमंत्रित करण्यासाठी कोणता उपाय करायचा आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. आपल्या घराचे प्रवेशद्वार कोणत्या दिशेला असावं व कोणत्या दिशेला दरवाजा असल्यामुळे कोणकोणते लाभ आपणास मिळत असतात. तर मंडळी, वास्तुशास्त्राचे महत्त्व खूप आहे. वास्तुशास्त्रात घराचा दरवाजा योग्य दिशेला असेल तर शुभफळ आपणास प्राप्त होत असते, तर याउलट अशुभ दिशेला असेल तर अनेक संकटाला आपणास सामोरे जावे लागते, अनेक प्रकारचे नुकसान आपले होऊ लागते. कारण माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी मुख्य भूमिका कोणाची असते तर मुख्य प्रवेशद्वाराची असते. माता लक्ष्मी जेवढ्या लवकर प्रसन्न होतात तेवढ्याच लवकर त्या रुष्टसुद्धा होतात. त्या खूप चंचल आहेत, एका जागी त्या जास्त वेळ थांबत नाहीत. माता लक्ष्मीने आपल्या घरात टिकून राहावे म्हणून काही उपायसुद्धा आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळे मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, आपल्या प्रवेशद्वारावर भगवान रामाचा हा मंत्र आपल्यासाठी एक सुरक्षा कवचासारखा आहे व ते आपल्यासाठी ते अमृतासमान मानले जाते. जर आपले प्रवेशद्वार अयोग्य जागी व अयोग्य दिशेला असेल तर माता लक्ष्मी घरात प्रवेश करत नाहीत व घरातील बरकत थांबत असते. बरोबर घरातील लोकांचे स्वास्थ्य बिघडते, अचानक अडचणी उद्भवू लागतात. यामुळे वास्तुशास्त्रानुसार आपल्या घराचा दरवाजा कोणत्या दिशेला मुख्य दरवाजा असेल तर वास्तुदोष बनतो व वास्तुदोष दूर करण्यासाठी आपण उपाय सुद्धा या व्हिडिओत पाहणार आहोत. पश्चिम दिशा ही शनिदेवाची मानली जाते. वास्तुशास्त्रानुसार पश्चिम दिशेकडे मुख असलेल्या घरात सतत गोळ्या औषधावर पैसा खर्च होऊ लागतो. घरात पैसे बरकत येत नाहीत, पैसे विनाकारण खर्च होऊ लागतात, कारण शनिदेवाची दृष्टी ही शापित आहे. शनिदेव आपल्या घरात पाहत असतात, त्यांची दृष्टी आपल्यासाठी योग्य नाही. जर तुमच्या घराचा दरवाजा पश्चिम दिशेला असेल तर वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये छोट्या छोट्या गोष्टीवरून दवाखाना लागू शकतो. मुलांच्या शिक्षणात अडचणी येऊ लागतात, त्याचबरोबर पैसा बरकत येत नाही, अचानक पैसा खर्च होऊ लागतो. पैसा येतो पण कुठे जातो हे कळतच नसतं. यामुळे आपण उपाय सुद्धा पाहणार आहोत. तर शनिवारी सूर्योदय होण्याच्या आधी एक नारळ व काही शिक्के घेऊन दरवाजात पुरावे.
जर हे शक्य नसेल तर एक कुंडी घ्यावी, त्यात हे पुरावे. कुंडा दरवाजाच्या समोर ठेवा. हे करणे शक्य नसेल तर लाल कपड्यात बांधून दाराला आतल्या बाजून बांधावे. यामुळे सर्व प्रकारचे वास्तुदोष दूर होतात व यश. त्याचबरोबर दवाखान्यामध्ये जो पैसा खर्च होत होता तो खर्च होणार नाही, उत्तम आरोग्य लाभत असते. 2. पूर्व दिशेला दरवाजा असणे खूप शुभ मानले जाते, कारण ही दिशा सूर्याच्या तेजामुळे पवित्र व निर्मल होत असते. पूर्व दिशेकडून येणारा सूर्यप्रकाश घरामध्ये सुखसमृद्धी व यश घेऊन येतो. पूर्व दिशेला मुख असल्यामुळे सूर्याचे किरणे प्रवेशद्वारावर पडत असल्यामुळे घरातील बरेचसे वास्तुदोष नष्ट होतात व घरात सकारात्मक शक्ती वाढत असते. पण जर कर्त्या पुरुषाच्या कुंडलीत मंगळ खराब असेल तर कष्ट वाढवणारे असते, कर्जसुद्धा वाढवते, अशा अनेक अडचणी उद्भवू लागतात. हा दोष दूर करण्यासाठी उपाय काय करायचा आहे तर पाचमुखी रुद्राक्ष मुख्य प्रवेशद्वाराच्या एकदम मधामध्ये बांधायचा आहे. हे रुद्राक्ष बांधण्याआधी रुद्राक्षाचा अभिषेक करून मृत्युंजय मंत्राचा जप केला पाहिजे. 3. दक्षिण दिशेला दरवाजा असेल तर मंडळी सर्वांनाच माहीत आहे की दक्षिणेचा दरवाजा शुभ मानला जात नाही. दक्षिण दिशा ही यमदेवाची मानली जाते. वास्तुशास्त्रानुसार ही दिशा मुख्य प्रवेशद्वारासाठी योग्य मानली जात नाही. यासाठी या दिशेला दरवाजा करणे टाळलं पाहिजे. दक्षिणमुखी घराचे दोष म्हणजे घरात अशांती राहणे, घरातील लोकांची प्रगती न होणे, घरात पैसे टिकत नाहीत, घरात पैसे बरकत येत नाहीत, विनाकारण पैसे खर्च होऊ लागतात व विनाकारण घरामध्ये भांडण होऊ लागतात. घरामध्ये एकमेकाबद्दल प्रेमाची भावना नसते. घरामध्ये सतत अशांती, क्लेश व मतभेद होऊ लागतात. दक्षिणमुखी घरात फक्त कष्ट, दुःख, शोक व रोग, अकाल मृत्यू वाढवत असते. उपाय पाहूयात. पण काही राशींच्या लोकांना हे शुभफळ देणारे असते, तर आपण उपाय सुद्धा पाहणार आहोत. 7 किंवा 11 गोमती चक्र घ्यायचे आहेत, त्याचा विधिवत अभिषेक करायचा आहे. हे गोमती चक्र लाल किंवा पिवळ्या कपड्यात बांधायचं आहे. गुरुवारी आपणास हे दरवाजाच्या मधोमध बांधायचं आहे. गोमती चक्रामध्ये तुम्ही एक कवडी सुद्धा टाकू शकता. दुसरा उपाय, मुख्य प्रवेशद्वारावर पंचमुखी हनुमानाचा फोटो बाहेरच्या दिशेने लावायचा आहे किंवा आतून एक उपाय सुद्धा आपण करू शकतो. मुख्य प्रवेशद्वाराच्या मध्ये एक गणपतीचा फोटो लावायचा आहे. गणपती घरामध्ये पाहत आहे अशा प्रकारे लावायचा आहे. त्याचबरोबर दक्षिणमुखी घराचा दोष जाण्यासाठी एक नारळ, हळदी कुंकू व मध मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरच्या बाजूने आपणास पुरायचा आहे. यामुळे वास्तुदोष पूर्ण प्रकारे नष्ट होतो. तर मंडळी, पुढची दिशा आहे उत्तर दिशा. सर्वांनाच माहीत आहे की ही दिशा धनाची देवता कुबेर व धनाची देवी लक्ष्मी यांची मानली जाते. उत्तर दिशा ही मुख्य प्रवेशद्वारासाठी सर्वोत्तम मानली जाते. ही दिशा कुबेर देव व माता लक्ष्मीची आहे.
जी आपणास धनसंपत्ती वैभव प्रदान करत असते. या दिशेच्या घरामध्ये सहसा अडचणी पाहायला मिळत नाहीत. या दिशेच्या घरातील लोकांची प्रगती हळूहळू होऊन माता लक्ष्मीच्या कृपेने ते उत्तम यशस्वी बनतात. वास्तुशास्त्रानुसार घराचे मुख उत्तर दिशेला असेल तर खूप शुभ मानले जाते. तर मंडळी, आपण या व्हिडिओत मुख्य प्रवेशद्वार कोणत्या दिशेला असल्यामुळे आपणास काय उपाय करायचा आहे याविषयीची माहिती पाहिलेली आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.